नमस्कार, Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज मी जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती सगळ्यांना आवडणारी अशी चटपटीत चविष्ट अशी चमचमीत रेसिपी आहे. आज मी तुमच्यासोबत रगडा पॅटीसची रेसिपी शेअर करणार आहे. आपल्या घरामध्ये अवेलेबल साहित्यामध्येच आपण हे बनवण्याचा प्रयत्न करतोय. अगदी चविष्ट होते, चमचमीत होते, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पिवळा वाटाणा घेतलेला आहे, मोठी एक वाटी. हा वाटाणा मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे पाण्यामध्ये. रात्रभर भिजल्यानंतर हा वाटाणा व्यवस्थित असा छान फुललेला आहे, तो व्यवस्थित भिजलेला आहे. अशा प्रकारे मी हाताने दाखवते तुम्हाला तोडून, छान असा भिजलेला आहे. आता मी याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि कुकरच्या डब्यामध्ये मी हा वाटाणा घालून घेते. याला शिजण्यासाठी मी फक्त वाटाणा बुडेल इतकंच पाणी घातलेलं आहे, याच्यामध्ये जास्त पाणी नाही घालायचे. अशा प्रकारे व्यवस्थित असं पाणी घालून घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये 2 चिमूटभर खाण्याचा सोडा घालून घेते मी, जेणेकरून हा वाटाणा व्यवस्थित शिजेल, एकसारखा शिजेल. आणि मीठ घालून घेतलेलं आहे चवीप्रमाणे. आता मी कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या काढून वाटाणा उकडून घेते. 4 शिट्ट्या काढल्यानंतर व्यवस्थित असा मऊ वाटाणा शिजलेला आहे. वाटाणा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. इथे साल काढून घेतलेले उकडलेले बटाटे आहेत. आता हे बटाटे मी मॅश करून घेते. मॅशरचा वापर करून मॅश करून घेते. तुम्ही हाताने केले तरीसुद्धा चालणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थित मॅश करून घेते. बटाटेसुद्धा आपल्याला व्यवस्थित उकडून घ्यायचे आहेत, त्याचा कच्चेपणा पूर्णपणे गेला पाहिजे. छान असे मॅश करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे बारीक रवा घालायचा आहे. रवा बारीकच घ्यायचा आहे. रवा जर जाड असेल तर मिक्सर जारमध्ये घालून त्याला थोडंसं फिरवून घेऊन मग याच्यामध्ये वापरायचं आहे. आता याच्यामध्ये आपण सगळे मसाले ॲड करणार आहोत. इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घालतीये, त्याचबरोबर 1 मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालतीये. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही तिखट कमी जास्त वापरू शकता. इथे 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे, 1 चमचा धने जिरे पावडर घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे हिरवी चटणी घातलेली आहे. हिरव्या चटणीमुळे याला चटपटीत असा मस्त टेस्ट येईल. आता हे सगळं एकत्र करून घेते बटाट्यामध्ये, व्यवस्थित हाताने मी मिक्स करून घेते.
आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे आपल्याला हवे त्या आकारात पॅटीस करून घेणार आहोत. आता मी इथे मीडियम साईजचे पॅटीस करून घेते. या मिश्रणामध्ये 8 ते 10 मीडियम साईजचे पॅटीस तयार होतात. मी गोल आकारात करून घेते हे पॅटीस, तुम्ही हव्या त्या आकारात करू शकता. अशा प्रकारे मी सगळे पॅटीस तयार करून घेते. इथे सगळे पॅटीस तयार झालेले आहेत. आता आपण उकडून घेतलेला जो वाटाणा आहे तो मी मॅशरने मॅश करून घेते. हा वाटाणा व्यवस्थित मॅश करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर मी याच्यामध्ये पाणी घालून घेते. इथे मी पाऊण ग्लास पाणी घेतलेलं आहे जवळपास. तुम्ही तुमच्या वाटाण्याचा थिकनेस जेवढा असेल, जेवढा वाटाणा शिजलेला असेल ज्याप्रमाणे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. तर इथे पाऊण ग्लास पाणी व्यवस्थित पुरेसं आहे इथे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हा जो वाटाणा आहे मॅश करून घेतलेला तो घातलेला आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, पुन्हा एकदा मी वाटाण्याच्या मिश्रणामध्ये म्हणजे आपल्या रगड्याच्या मिश्रणामध्ये एक मोठा चमचा हिरवी चटणी घालून घेतलेली आहे आणि एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. आता मी तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तर आपले पॅटीस जे आहे ते आपल्याला साजूक तुपावर शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता, पण तुपामुळे हे हेल्दीसुद्धा होतात आणि याची चवसुद्धा छान लागते. शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत सगळे पॅटीस आपल्याला. इथे मी मध्यम आचेवर व्यवस्थित 2 मिनटं असे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. आता मी हे पलटून बघतीये पॅटीस. अशा प्रकारे मस्त असं सोनेरी रंग आलेला आहे. छान असा मस्त डार्क सोनेरी रंग आल्यानंतर याला दोन्ही बाजूंनी छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असं मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित शॅलो फ्राय होतात. तुम्हाला जर ही रेसिपी बनवायची असेल तर जेव्हा तुम्हाला खायचं असेल त्याच्या आधी तुम्ही 2 तास जरी बनवून ठेवली आणि आयत्या वेळी गरम करून जरी घेतलं तरीसुद्धा खूप छान लागते. आता इथे आपला रगडासुद्धा व्यवस्थित तयार आहे.
अशा प्रकारे आपले पॅटीससुद्धा तयार आहेत. आता आपण सर्व करूया. इथे मी डिशमध्ये आधी रगडा घालून घेते, त्याच्यानंतर याच्यावर पॅटीस ठेवणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा याच्यावर मी रगडा घालून घेणार आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर याच्यावर चवीप्रमाणे लाल मिरची पावडर घालते. ही बेडगे मिरची पावडर आहे, जास्त तिखट नसते. त्याच्यानंतर चाट मसाला किंवा आमचूर पावडर घातली तरीसुद्धा चालणार आहे. कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. त्याचबरोबर ह्याच्यावर मी हिरवी चटणीसुद्धा घालणार आहे. त्याचबरोबर गोड आंबट चटणी जी असते आपली चिंचेची, तीसुद्धा मी याच्यावर घालून घेतलेली आहे. चिंच गुळाची चटणी घालून घेतलेली आहे आणि थोडीशी शेव घातलेली आहे याच्यावर. अशा प्रकारे आपला रगडा पॅटीस तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणं टोटली फ्री आहे. घरगुती साहित्यात किंवा कमी साहित्यामध्ये अशाच चविष्ट आणि चमचमीत रेसिपी कशा तयार करायच्या हे आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे Priyanka's vlog Marathi या चॅनलवर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.